नाशिकच्या सिन्नरमध्ये दुचाकी डिक्कीमधून तब्बल तीन लाख रुपयांची चोरी केलेली आहे. बांधकाम ठेकेदारानं दिवाळीनिमित्त आपल्या कामगारांना वाटण्यासाठी बँकेमधून ही रक्कम काढली होती. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर इथे एका बांधकाम ठेकेदाराच्या गाडीच्या डिक्कीतून दिवाळी बोनससाठी काढलेले पैसे जे तीन लाख रुपये होते ते चोरी झाली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलिसांनी अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. चोरीची घटना ही घडल्यानंतर याचा तपास आता सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज सुद्धा तपासले जात आहेत. मात्र अशा पद्धतीनं बँकेतून बाहेर पडल्यानंतर काही मिनिटातच चोरट्यांनी पैसे असलेली डिक्कीतली रोकड लंपास केली आणि तिथून पळ काढला. मात्र सीसीटीव्ही जे आहे त्यामध्ये ही घटना कैद झालेली आहे.